नमस्कार, स्वागत आहे तुमचं Swadankur Kitchenमध्ये. आपल्याकडे पदार्थागणित चटणी बदलत असते, म्हणूनच आपण काही चटण्या बघणार आहोत. विविध चटण्यांच्या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत एपिसोड दोन मधील कारळ्याची चटणी. त्यासाठी आपल्याला बघा काय साहित्य लागणार आहे. हे मी इथे कारळ घेतलेलं आहे, व्यवस्थित बघून निवडून घेतलेलं आहे एक वाटी. त्यानंतर एक चमचा जिरे घेतले आहे, तीन चमचे चटणी घेतलेली आहे, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, छोट्या साईजच्या आहेत त्या, तीन चमचे खोबरे किसून घेतलेले आहे. आणि चला आता आपण हे कारळ भाजून घेऊयात. कढई गरम झाली आहे, आता त्याच्यामध्ये हे कारळ टाकून घेऊयात. हे भाजताना गॅस मिडियम ठेवायचा आहे. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आहे हे कारळ. प्रोटीन, कॅल्शियम वाढवण्यासाठी हे मदत करते. जवळपास पाच ते सात मिनिटं हे भाजण्यासाठी लागतात, तसं ते लवकर भाजलं जातं. शेंगदाण्याच्या कूटप्रमाणेच या कारळ्याचं कूटसुद्धा करून ठेवू शकतो. म्हणजे काय होतं की घेवडा, पावटा यासारख्या आमटींमध्ये ते वापरता येतं, त्याच्याने या आमटीची चव खूप वाढते, त्या भाज्यांना एक वेगळी चव येते. आता हे भाजत आले की यामध्ये जे जिरे आहे ते टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे जिरेसुद्धा थोडे भाजून होईल. साधारण महिना दीड महिना ही चटणी छान टिकून असते. ही आपण करून ठेवू शकतो किंवा प्रवासालाही आपण घेऊन जाऊ शकतो. याचा तडतड आवाज यायला लागला की ते बाजूला काढून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करू व हे काढून घेऊयात. हे कारळ बघा छानपैकी गार झालंय आता. आता हे आपण मी मिक्सरमध्ये टाकून घेते. हे हे मिक्सरमध्ये कारळ टाकलंय मी. आता त्यामध्ये चटणी, नंतर हे लसूण, खोबरे आणि मीठ टाकणार आहोत. चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. चला हे सगळं मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा चमच्याने जरा चाळून घ्यायचं आहे. चटणी करताना ती नेहमी पल्स मोडलाच करा, पल्स मोडलाच मिक्सर चालवा. बघू शकता अगदी सुंदर अशी ही आपली कारळ्याची चटणी बनवून तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.